अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी महाराज की जय. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण बघणार आहोत की कुठल्या लोकांना स्वामी पचू देत नाहीत, म्हणजे सुख किंवा दुसऱ्यांना दिलेला त्रास, म्हणजे ह्या गोष्टी आहेत जे लोक करतात की त्यांना कुठलीच गोष्ट पचत नाही. समजा आता तुम्ही असाल घरामध्ये, तुमचे रिलेटिव्स असतील किंवा आपल्या घरामधली पण लोकं असतात बघा, किंवा आपल्याला बाहेरचे त्रास देणारे लोकं असतात, किंवा समाजात पण असतात की नाही का समाजाचं खाणारे किंवा आपण म्हणू शकतो भ्रष्टाचार करणारे किंवा म्हणजे काळी संपत्ती थोडक्यात कमवणारे ही लोकं. हे लोकांना नाही देव नाही पचू देत. ते समजा तुमच्या नजरेत आमच्या नजरेत खरंच खूप चांगले असतील, पण ते स्वामींच्या नजरेत कधीच चांगले नसतात. का तर ते तुमचं सगळं बघतात, तुमच्यावर 24 तास त्यांचा CCTV चालू आहे. अशा लोकांना कसं पचल? ते आत्ता दिसतं तुम्हाला पचताना, पण त्याचा कर्म त्याला फिरून येतच. पृथ्वी गोल आहे, ती बरोबर स्वतःभोवती फिरते, तसं आपलं कर्म पण आपल्या भोवती फिरतं. असं कधीच होत नाही की तुम्ही वाईट कर्म केले आणि तुमचं चांगलं झाले. हे आत्ता क्षणाला तुम्हाला वाटत असतात. आपल्या पण आजूबाजूला असे खूप मोठे लोक असतात श्रीमंत, बघा ते एवढं एवढं करतात तरी किती श्रीमंत आहेत, आपल्यालाच असं का? आपल्या सगळ्यांना हा एकमेव प्रश्न सारखा पडतो, का आपण एवढी इमानदारीने करतो हे करतो तरी का बरं आपल्याबरोबर असं? आणि ते लोकं बघा ना एवढं हे करतात, एवढं कमवतात, लोकांचं हक्काचं पण स्वतःच वरबडून खातात, तरी पण ते लोक सुखी का? आपण कधी त्यांच्या आयुष्यात जवळ जाऊन पाहिले का? आपल्याला लांबून तेवढं ते सुखी माणसाचा सदरा घातलेला दिसतात, पण त्यांच्या आतमध्ये काय चालू आहे, त्यांच्या घरामध्ये काय चालू आहे, हे फक्त त्यांची त्यांना माहीत असतं. आणि त्यांच्या एवढी तर ना त्रासात आणि दुःखात कोणच नसतात. का तर हे होऊच शकत नाही हे पृथ्वी तलाव की तुम्ही एखाद्याला त्रास द्या, एखाद्याचं हिश्शाचं वरभडून खा, एखाद्या गरीब गरिबांचं खा, किंवा नाही का आपल्या कष्टापेक्षा जास्त लोकांचं घ्या, आपल्यालाच पाहिजे मलाच पाहिजे म्हणून, असे लोक कधीच सुखी होऊ शकत नाही. हा कर्माचा सिद्धांतच आहे. त्यामुळं ना त्या लोकांना किती त्रास आहे ना, फक्त त्यांच्या जवळच्या लोकांना किंवा त्यांची त्यांना माहिती, आपल्याला नाही माहिती त्या गोष्टी. आपल्याला फक्त आपलं दुःख दिसतं. आपल्याला ना दिवसभर कष्ट केलं ना, संध्याकाळी भाकरी खाली की आपल्याला झोप येते, आपल्या डोक्यात टेन्शन नसतं कोणाचं, आपलं काय बाहेर पडन, आपलं काय पितळ उघडं पडन, आपल्या लोकं नावं ठेवतील, काही नसतं आपल्यासारख्यांना. का का तर आपण आपल्याला कष्टाचं आपण खातो, त्यामुळं आपल्याला का टेन्शन नसतं. पण अशा लोकांना किती टेन्शन असतं ना, फक्त त्या लोकांना माहिती. त्यामुळे देव ना पचूच देत नाही. समजा आता ह्या ह्या जन्मात जरी पचलं ना, त्यांना पुढच्या जन्मात ते फेडावंच लागतं.
ते पहिले लोक म्हणायचं भावाचं, गावाचं आणि देवाचं कधीच खाऊ नये. का म्हणायची? आपल्याला जुन्या गोष्टी खरंच आपल्याला आता आता वाटत नाही काही जुनी लोकं काही एवढी शहाणी होती का, पण नाही, जे जुनी लोकं जे म्हणायची ना ते सगळ्या गोष्टी बरोबर आहेत. फक्त बघण्याचा आपला दृष्टिकोन तसा पाहिजे. आता बघा, भाऊभावात पण असतंच, एका भावाला जास्त हवा असते, दुसऱ्या भावाचं खायची नाही का, मलाच सगळं पाहिजे, मलाच तुला काय गरज आहे. पण हे हे ना नंतर बघायचं, जेव्हा आपण खरंच म्हातारी होऊ, थकू, तेव्हा त्याला ती कशी फेडी येते, त्याचीच मुलं त्याला कशी वागवणूक देतात, ज्यांच्यासाठी त्यांनी स्वतःच्या भावाला त्रास दिलाय किंवा त्याचे हिसकून घेतले, त्या स्वतःचं तर घेतलंच आहे पण दुसऱ्याच्या हिश्श्याचं सुद्धा घेतलंय. म्हातारपणी बघायची त्यांची अवस्था काय होती, हे दिसतं. आणि अशा खूप आपल्या आजूबाजूला घटना घडतात. फक्त आपण बघितलं पाहिजे, नाही बाबा ह्यांनी आयुष्यात कसा सुरुवातीला वागला होता, आता त्याची ती फेड आहे. त्यामुळे एखाद्याला वयस्करपणी म्हातारा झाला, सुना सुना सांभाळत नाहीत किंवा मुलगा बघत नाही, का बघत नाही? ते जर व्यवस्थित असते, स्वतःच्या नियमाने चालत असते, व्यवस्थित वागले असते, त्यांना आपोआप बघितलं असतं. पण तुम्ही जर एखाद्याला त्रास देऊन त्याच्या हिश्श्याचं जर खाल्लं तर कसं म्हणजे ते ते फेडणार आहे, कोण ना कोण तुमच्याकडून ते फेडून घेणार आहे. त्यामुळे हे जे जीवन जगताना ना, खरं सांगू का, तुम्ही किती कमवताय, किती प्रॉपर्टी करताय ह्याच्यापेक्षा तुम्ही कुणाला त्रास नाही ना देत किंवा कुणाच्या हिश्श्याचं नाही ना खात, ही गोष्ट अगोदर बघा. तुम्ही करा, खूप मोठं व्हा, तुमची सगळी स्वप्न पूर्ण करा, पण ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी ना तुम्ही कुणाला रडवलं नाही पाहिजे, त्याच्या पाठीमागं कुणाचा तळतळाट नाही पाहिजे, तर ते तुम्हाला लाभतं किंवा ते तुम्ही त्यात तुम्ही सुखी राहू शकता. जर तुम्ही एखाद्या जर रडून पडून त्याचा तळतळाट घेऊन खूप मोठे व्हाल, पण तुमचा आत्मा कधीच तुम्हाला ते सुख देणार नाही की नाही बाबा आता तू सुखी आहेस. आपण आरशात बघू तेव्हा आपल्याला कळेल की नाही बाबा मी हे ह्या चुका केल्या होत्या. आणि ह्या चुका काय आपल्या पुरत्या मर्यादित नसतात. आपल्यापेक्षा आपण काय करतोय ना आपल्या स्वामींना जास्त माहिती, आपल्या देवाला माहिती आहे की हा माणूस कसा आहे आणि ह्याला वेळेवर कधी काय द्यायचं. चांगल्या माणसांची ना स्वामी खूप परीक्षा बघतात, बघतातच, खूप धक्के देतात तुम्हाला, खूप त्याच्यातून तुम्हाला पाडतात, उचलतात, सगळं करतात स्वामी, पण तुमची साथ सोडत नाहीत. पाडणारे पण तेच आहेत आणि उभा करणारे पण तेच आहेत. फक्त वाईट मार्गावर नाही जायचं. आणि असे लोक ना मनाने कधी स्थिर नसतात, त्यांची मनशांती हा प्रकार त्यांच्याकडे नसतोच. तुम्ही कधी पण ऑब्झर्व करा, अशी लोकं तुमच्या आजूबाजूला असतील ना, त्यांना काही बोलायचं नाही, फक्त त्यांचं निरीक्षण करायचं शांत बसून.
आपलं मत नाही मांडायचं, त्यांचं बोलणं ऐकून घ्यायचं. मला खूप वेळा असा अनुभव आलेला आहे, म्हणून मी तुमच्याशी बोलते. आणि हां, सत्यातून पण लोक मोठे होतात, असं नाही की लोकाला त्रास देऊन. तुम्ही इमानदाराने सुद्धा मोठं होऊ शकता, इमानदारीने, तुमच्या कष्टाने, मेहनतीने होतं आणि ते सुख तुम्हाला पचतं. देव ते पचू देतो, ते तुमच्या झोळीत त्यांनी टाकलेलं असतं. पण तुम्ही जेव्हा स्वामींच्या मार्गावर असताना तेव्हा तुम्ही वाईट कर्म करत नाही, 10 वेळा विचार करता. मग स्वामींच्या मार्गावर असणारे, भक्तीच्या मार्गावर असणारे लोक ना, आपण मस्त आता बघतो बाबा बुवा भक्ती हे म्हणजे खूप चालले आता, आपल्याला पण कधी कधी शंका येते. पण जे खरं सामान्य भक्त आहेत ना आपल्या, तुमच्या माझ्यासारखे, खरंच आपण स्वामींना मानतो, त्या लोकांपेक्षा जास्त मानतो. आणि स्वामींचं सुद्धा त्या लोकांपेक्षा आपल्यावर जास्त लक्ष आहे. मग का त्यांचे भांडं फुटतं? किती बाबांचं भांडं फुटलंय आता बघतोय ना आपण, त्यांनी कुठले कुठले कृत्य केले, किती जेलमध्ये गेले, किती त्यांचे म्हणजे नाचक्की झाली. हा त्यांनी केलं, पैसा संपत्ती सगळं गोळा केलं, पण बाहेर पडलं ना ते. तसं स्वामींनी बघा आपल्याला आपलं बोट धरलंय ना, ते सोडणार नाहीत कधी. माझा तर 100% विश्वास आहे. आणि तुम्ही मनात एखादी इच्छा, चांगली इच्छा जर तुम्ही निर्माण केली ना, स्वामी ते हळूहळू तरी तुमची नक्कीच पूर्ण करतात. ते तुम्हाला थोडं वेळ वेळ म्हणजे लगेच नाही भेटत. लगेच तर काय भेटतं का हो? आपल्याला विचार केला, एक बी लावलं तर आपल्याला झाड उगून येण्यासाठी, फळं उगून येण्यासाठी किंवा झाडांना फळं लागण्यासाठी सुद्धा किती किती वर्ष लागतं. मग तसं आपल्या पण काही काही इच्छा असतात, नाहीत लगेच पूर्ण होत, वाट बघावीच लागते. मग आपल्याला तेवढी सहनशीलता पाहिजे, तेवढे आपल्यात म्हणजे नाही का वाट बघण्याची क्षमता पाहिजे की नाही बाबा स्वामी मला देतीलच, नक्की देतील आणि देतातच. ते कधीच भक्तांना खाली हात पाठवत नाहीत. आणि आपल्यासाठी जे योग्य आहे ना तेच आपल्याला देतात. आपल्याला काय पाहिजे ना आपल्याला माहीत नाही, आपल्याला आपल्यासाठी काय चांगले, पण स्वामींना माहिती आहे की आपल्यासाठी काय चांगले, कधी ते द्यायचं, ते त्या वेळेनुसार आपल्याला देतात. त्यामुळे वाईट मार्गाने नाही जायचं, देव कधीच पचू देत नाही. तुम्ही दुसऱ्याला त्रास देऊन कमवलेलं तुम्हाला कधीच पचत नाही. हे ना आपल्या पहिल्या भगवद्गीतेपासून सांगत आलेत, पण आपल्याला नाही समजत ह्या गोष्टी. पण आपण थोडासा अभ्यास केला ना मग आपल्याला कळतं, नाही बाबा ह्या गोष्टी नकोत आपल्याला, कोणाचा तळतळाट नको, कोणाचा त्याच्या मागं दोन अश्रू नकोत आपल्याला, नाही का आपलं आपलं पाहिजे, जे आहे ना ते आपलं पाहिजे. लोकांनी काहीही करू दे, आपण लक्षात ठेवायचं फक्त. आपल्यामुळं कुणाला त्रास झाला नाही पाहिजे, आपल्यामुळं कुणाचा आत्मा दुखावला नाही गेला पाहिजे. आणि ह्या गोष्टी जर ज्या त्या हे करून तुम्हाला जे एखादं सुख भेटतं ना ते अनंत काळापर्यंत टिकतं. आणि जे झटपट भेटतं, लोकाला त्रास देऊन भेटतं ना, ते एवढं दिवस टिकत नाही. हे तुम्ही फक्त बघा, आपल्याला कसं आहे आजकाल, पाहिजे हे पाहिजे ते पाहिजे ते पाहिजे. हा भेटू द्यात, सगळ्यांनी कष्ट करा, मेहनत करा, कर्म करा. स्वामी असं म्हणत नाही की तुम्ही माझं नामस्मरण करा आणि माझ्यापाशी 24 तास बसा, नाहीत म्हणत. ते म्हणतात तुमचं काम करा, कर्म करा, तुम्ही कष्ट करा, मेहनत करा, काम करत राहा, बसू नका, आणि त्याबरोबर तुम्ही माझं नामस्मरण करा.
का तर तुम्हाला लागणार आहे ते सगळ्या गोष्टी, काय मी अचानक आणून नाही समोर तुम्हाला देऊ शकत. हा, पण तुम्ही ज्या गोष्टीसाठी प्रयत्न करताना ती गोष्ट मिळवून देण्यासाठी मी नक्कीच तुम्हाला मदत करेन. हे एवढं खरं आहे. आपल्याला एखादी मनात इच्छा आली ना, खरंच चांगली भावनेने स्वामी ते हळूहळू तरी पूर्ण करतात, लगेच नाही होऊ देत पूर्ण. आणि एवढी सहजरित्या पूर्ण करतात आणि एवढं म्हणजे आपलं स्वप्न एवढं पटकन म्हणजे असं वाटतं की बाबा आपल्याला वेळ लागला पण आपल्याला त्रास नाही झाला का ह्या गोष्टीतून, आणि तो आनंद खूप वेगळा असतो. त्यामुळे वाईट मार्गानं कमवलेलं, एखाद्याचं लुबडवलेलं, हे केलेलं देव कधीच पचू देत नाही. हे खरं आहे, हे खरं म्हणजे खरंच आहे, हे कर्म आहे. तुमचे नाही का म्हणतात 100 अपराध होण्याची वाट बघतात आणि 100 अपराध झाले की तुमचं बरोबर घडा फुटतो, तसं आहे. त्यामुळं आपल्या जेवढ्यात कमीत कमी आपले अपराध होतील ह्याचा प्रयत्न करायचा, आपले चांगले कर्म कसे वाढतील ह्याचा प्रयत्न करायचा, कुणाला दुखवायचं नाही, कुणाला त्रास द्यायचा नाही, स्वतःहून नाही द्यायचा. हां, पण तुम्हाला दिला, तुमच्यावर खूपच अन्याय झाला, एक वेळा दोन वेळा मी म्हटलं गप्प बसा, तिसऱ्या वेळा नक्की बोला, पण समजूतदार पद्धतीने बोला, शांततेत बोला आणि त्याला त्याचं उत्तर द्या. पण आपण अगोदर नाही चुका करायच्या. हां, पण दुसऱ्याच्या चुका झाल्या तर तुम्ही दाखवून द्या कधी कधी, नाही का, म्हणजे समजलं पण पाहिजे ना पुढच्याला की नाही का मला तुमचा मला त्रास होतोय. तर ह्या गोष्टी आहेत की आपल्याला व्यावहारिक आपण माणूस आहे, असं नाही की खूपच शांत राहू शकत नाही, जगू देणार नाहीत लोक. काही काही वेळेस आपल्या स्वतःच्या हक्कासाठी पण आपल्याला बोलणं गरजेचं आहे. पण हा, आपल्या लोकांचा हक्क नाही लुबाडून घ्यायचा. भलं माझं थोडंसं तुला जाऊ दे बाबा, तुझं मला काही नको, ही भावना तुमच्या मनात पाहिजे. स्वामी अशा लोकांच्या बरोबर 100% असतातच, ते कधीच तुम्हाला काहीच कमी पडून देणार नाही. तुमची भावना निर्मळ पाहिजे आणि तुम्ही कोणाचं वाईट केलं नाही पाहिजे. हीच सगळ्यात मोठी स्वामींची सेवा आहे. तुम्ही एक चांगलं माणूस व्हा, चांगली व्यक्ती व्हा, आजूबाजूच्या माणसांना समजून घ्यायचा प्रयत्न करा. आता आपण ह्या समाजात राहतो, ह्या लोकांबरोबर आपला संबंध येतो, किती पण नाही म्हणा, पण आपण त्यांच्याशी कसं वागू, कसं बोलू, ह्या गोष्टी आपण थोडासा अभ्यास केला पाहिजे, थोडं निरीक्षण केलं पाहिजे, नाते कशी टिकवायची ह्याचं पण थोडंसं आपण नॉलेज घेतलं पाहिजे, तर आपण पुढं जाऊ शकतो किंवा आपण काही काही गोष्टी आपल्या आयुष्यात सुखाच्या आनंदाच्या येऊ शकतात. तर वाईट मार्गाने कमवलेलं, एखाद्याला त्रास देऊन कमवलेलं तुम्हाला कधीच स्वामी पचू देत नाहीत, हे तेवढंच सत्य आहे. तुम्हाला जर माझे असे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.